उरलेलं होतं माझ्याकडे एक वेल्वेटचा blouse. Good morning friends, welcome to Shweta's Happy Space. कशा आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे ठीक असाल. सो आता सुरू आहे सणावारांचे दिवस, तर मी म्हटलं की आपण पण छान मस्तपैकी DIY करावं. सो आता जवळच दसरा येत आहे, नवरात्री सुरू आहे आणि त्यानंतर मग लगेच दिवाळी राहणार आहे. तर मला DIY करायला म्हणजे घरच्या सामानांनी डेकोरेशन करायला खूप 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 आवडतं. तर तुम्ही पण जर कधी मूड फ्रेश नसेल, नाराज असेल किंवा नसेलही, तर तुम्ही ना एखादी स्वतःच्या हाताने एखादी वस्तू तयार करून बघा. तुम्हाला इतकं छान वाटेल ना जेव्हा एखादी वस्तू आपण तयार करतो आणि ते डेकोरेशनच्या वेळेस आपण ठेवतो घरात, आपल्या हाताने ते तयार केलेल्या वस्तू सजवतो ना, तेव्हा ती जी मजा असते ना ती वेगळीच असते. सो चला तर मग आज आपण ना DIY करतो आहे, तर काय करतो आहे ते मी तुम्हाला दाखवते आता. सो चला तर मग करूया आजचा व्लॉग स्टार्ट. सो आज आम्ही आलेलो आहे कार एक्सप्लोअर करायला. सो आम्ही MGच्या शोरूममध्ये आलेलो आहे. सो बघूया काय होते, आमचा एक्सपिरियन्स कसा वाटतो.
तर हे आहे MGचं शोरूम. आम्हाला दोन कार बघायच्या होत्या, एक ते MG comet म्हणून आणि एक ती नवीन आलेली आहे जी मला पण नाही माहिती.
कबू
हॉर्न वाजवेल तो.
वाजवेल का?
काही नाही होत तसं. नाही नाही नाही,
चाबी थोडी असेल रे.
चाबी आहे ना त्याला.
कुठे?
नाही, हे टॉप मॉडेल नाही आहे श्वेता.
कसं काय माहीत?
हे बेस आहे, त्याला चाबी लागली आहे ना, चाबी दिसते नाही तर बटन स्टार्ट राहिली असती. आहे की नाही रे अद्वय?
ए, तरी बेस मॉडेल आहे तरी मला मस्त वाटली. मग तर चांगली वाली टॉपमध्ये मस्त असेल अजून.
टॉप वाली माहिती आहे का?
काश मी कधी घेऊ शकेल.
कबीर इथे बघा फ्रंट सीटवरून उतरायला तयारच नव्हता आणि खूप मस्त कार होती ही, मला खूप आवडली.
दिसतच नाहीये.
छोटीशी आणि क्यूटशी आणि स्वीटशी कार होती.
तिकडे ते पण नाही, ते व्हाईट व्हाईट आहे ना म्हणून दिसतच नाही.
सो मला मस्त वाटली. तसं मला कार चालवता येत नाही, पण मी हसबंडला म्हणते की मला ही कार खूप आवडलेली आहे, आता मी कार शिकते.
आता आलं ते, सावली पडली तर.
सो MGची एक नवीन कार पण आलेली आहे, आम्हाला ती पण बघायचं होतं की ती पूर्ण वरतून अशी काचेची आहे. ती स्पेशली कार आम्ही बघायला आलो होतो या शोरूममध्ये. सो आणि त्यानंतर ही आहे ती जी कॉमेट मी बोलली तुम्हाला. आणि मी जाते आहे आता MG हेक्टरकडे. ओ my God, मला या कारचं इंटेरियर खूप आवडते मला ही कार. सो तुम्हाला कशी वाटते ही कार?
पाहिजे होता बघ असा डॅशबोर्ड असा
तुम्ही कधी बघितली आहे, तुमच्याकडे आहे का?
हा, याला मी पण हेच म्हणत होती.
मला नक्की कळवा.
हा, टॉप एंड असेल.
आणि कशी आहे ही कार?
अबे तू काय करतोय कबीर?
जी स्क्रीन आहे आणि या कारचं जे इंटेरियर आहे ते खूप मस्त वाटते मला. आणि इथे कबीराची बघा आपलीच मस्ती सुरू आहे. चला तर मग आता जाऊया आपण घरी आणि आपल्या DIYला सुरुवात करूया. सो चला तर मग भेटूया आपण आपल्या घरी.
तर हे ना मी एक दिवस अगोदरच कार्डबोर्डचे जे गोल शेप आहे ते मी 7 ते 8 असे कापून घेतलेले होते आणि हे माझ्याकडे केक बोर्ड होतं ते मी एक मोठं यूज करणार आहे.
तर चला तर मग करूया आपण आपल्या DIYला सुरुवात. तर हे बघा, हे मी कापून घेतलेले आहे. तुम्हाला दाखवलं होतं मी अगोदरच की मी कशाचे कापून घेतले. आपल्या घरी कशाचे पण खरडे येतच राहतात ॲमेझॉन ऑनलाईन शॉपिंगचे वगैरे. ते छान असं गोल गोल कापून घ्यायचे मस्तपैकी. आणि तुमच्याकडे जर कोणता पण कापड असेल, लाल रंगाचा, गुलाबी रंगाचा, कधी कधी ब्लाऊज पीसचा कापड उरतो, कशाचं पण काही ना काही उरलेलं असते किंवा काही खराब झालेलं असतं किंवा नाही असेल तर देवाचे जे कापड आपण यूज करतो ते कधी कधी असं वाटते की नाही आता आपण नवीन घ्यावं देवासाठी, ते उरलेले असतात, ते पण कापड तुम्ही घेऊ शकता. तर हे जे आहे हे थोडं वेल्वेटचं कापड आहे. तर हे वेल्वेटचं कापड माझ्या ब्लाऊज पीसचं उरलेलं होतं. माझ्याकडे एक वेल्वेटचा ब्लाऊज मी शिवलेला होता तर त्याचं उरलेलं होतं, तर त्याच्यासाठी मी हे यूज करते. तुम्ही दुसरं पण रेड किंवा साधं पण यूज करू शकता, काही फरक नाही दिसत असं की वेल्वेटनी खूप जास्त चांगलं दिसेल वगैरे. हे बघा, असं आपण याला छान असं चिपकवून घेऊ. तर आपण काय करू, पहिले याच्या आकाराचा आपण कापून घेऊयात.
तर आता आपण आपले जे कापड आहे ते आपण कापून घेऊया. जे आपलं गोल शेप आहे जे आपण कापून घेतलं होतं त्याच्या थोड्या जास्त, कारण आपल्याला चिपकवायचं आहे. आणि सगळ्या बाजूनी थोडंसं कैचीनी कट मारून घ्यायचं की कुठे पण प्लेन असं आपल्याला जे शेप आहे ते यायला पाहिजे, नाही तर मोडी दिसेल जर आपण कट नाही पाडलं कापडाला तर कट नक्की पाडा. सो इथे मी
छान चिपकवून घेते आहे याला. बरं, आता इथे आपण गोटापत्तीचे जे फ्लॉवर्स आहे त्याचा यूज करणार आहोत याच्या बॉर्डरला. तुम्ही काही पण यूज करू शकता. तुमच्या घरी जुन्या साडीची एखादी लेस असेल ती तुम्ही लावू शकता. त्यानंतर तुम्ही जर स्टोनची लेस मिळते ती तुम्ही यूज करू शकता. कुंदन लावू शकता तुम्ही बॉर्डरवर त्याच्या, जर तुमच्या साडीला असतात छोटे मोठे कधी कुंदन जे तुम्ही साडी नाही घालत आता. सो इथे ना मी मागे कागद लावून घेतलेला आहे. सो हे मी घेतले आहे गोटापत्तीचे, मी 20 रुपयाचं पॅकेट आणलेलं आहे, त्याच्यात खूप सारे होते, तर असे मी 2 पॅकेट आणलेले आहे. तर असं आपण छान बॉर्डरला त्याच्या चिपकवून घेऊयात. सो आणि त्यानंतर मी इथे थोडंसं मिरर आणि मोतीनी सजवणार आहे. तुमच्याकडे ते जसं तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही त्याच्याने चिपकवू शकता. मिरर असेल तर मिरर, कुंदन, मोती, छोटंसं स्टोन, असं सगळं जे पण घरी असतं. मी फक्त ना हे जे आहे गोटापत्तीचे हे जे फ्लॉवर्स तेच फक्त आणलेले आहेत आता दुकानातून, अदरवाईज माझ्याकडे सगळं घरीच होतं. थोडं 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 त्याच्यानेच मी हे यावेळेस सजवलेलं आहे.
सो अशा पद्धतीने आपण सगळे जे मिरर आहे ते आणि हे जे गोटापत्तीचे हे जे फ्लॉवर्स आहे त्याच्यावरती मी एक मोती आणि एक मिरर असं लावणार आहेत आणि मधामध्ये एक मिरर लावून त्याच्यावर एक स्टोनची माझ्याकडे हे आहे लळ, ती लावणार आहे. सो इथे तुम्ही बीड्स पण लावू शकता, जी बीड्स मार्केटमध्ये मिळते बारीक. मी इथे मोतींची लेस लावत आहे बॉर्डरला काचेच्या. सो अशा पद्धतीने असं आपलं हे तयार झालं आहे. बाकीचे पण जे 6-7 आहे ते असेच आपण तयार करून घेऊयात. आणि हे एक मोठं आहे मधात ठेवायला, तर यावरनं हे मोठेवाले मी जे गोटापत्तीचे फ्लॉवर्स आहेत ते लावून घेते आहे. सो दिसायला अजून ते छान वाटेल आणि फेस्टिवलमध्ये थोडंसं ग्लॉडी ग्लॉडी राहिलं तरी चालतं, मला तर खूप छान वाटते असं. सो त्यामुळे मी असंच ना सेम तयार करून घेतलं आहे, फक्त मिरर मी हे जास्तीचे ॲड करते आहे यामध्ये. सो बघा, झालेलं आहे आपलं डेकोरेशनचं. तुम्ही हे कशा पण पद्धतीने यूज करू शकता, कॅन्डल्स ठेवू शकता किंवा हे जे आहे मी जे आर्टिफिशियल ठेवले आहे कॅन्डल्स ते पण यूज करू शकता किंवा दरवाजामध्ये ठेवू शकता. अशा पद्धतीने सजवायला रांगोळी, वेल म्हणून रांगोळीची अंधारामध्ये पण हे खूप सुंदर लुक देतो.
सो झालेलं आहे आपलं आजचं DIY. Hope की तुम्हाला आजचं DIY आवडलं असेल आणि आवडलं असेल तर नक्की कमेंट करा आणि नेक्स्ट व्लॉगमध्ये आपण अजून दुसरं काहीतरी नक्की बघूया, काहीतरी असं जे आपण घरच्या सामानांनी करू शकू. सो तुम्ही पण तुमच्या फेस्टिवलमध्ये जे पण आता येते आहे ते स्वतः काहीतरी घरी करून बघा आणि घरी तयार केलेल्या वस्तूंनी घर सजवून बघा, खूप छान वाटेल तुम्हाला पण. सो चला तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा की तुम्हाला आजचा जो DIY आहे तो कसा वाटला. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Good night, thank you, bye.